Hello my dear students,
Hello.
आज आपण एक Mind Game पाहणार आहोत. तयार आहे तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
चला तर मग पाहूया आजचा Mind Game काय आहे. लक्ष द्या, इथे काय इक्वेशन आहे लिहिलेलं? क्षमा,
आठ वजा आठ बरोबर एक.
आठ वजा आठ बरोबर एक. आठ वजा आठ एक होतात का?
नाही.
किती होतात आठ वजा आठ?
शून्य.
शून्य होतात. परंतु इथं किती लिहिलंय? एक लिहिलेलं आहे. तर आता तुम्हाला काय करायचंय? हे इक्वेशन बरोबर करायचं आहे. हे चुकीचं इक्वेशन आहे की नाही? तर हे इक्वेशन तुम्हाला बरोबर करायचं आहे. परंतु हे इक्वेशन बरोबर करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय? फक्त दोन स्टिक हलवायचे आहेत. किती?
दोन.
दोन स्टिक. तर दोन स्टिक हलवून तुम्हाला हे जे चुकीचं इक्वेशन आहे ते बरोबर करायचं आहे. रेडी आहे तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
कल्याणी रेडी आहे? पहिल्यांदा ट्राय करणार आहे कल्याणी. एक स्टिक हलवलेली आहे कल्याणीने. Very nice, very good. पहा, कल्याणीने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि इक्वेशन बरोबर झालेलं आहे. आठ अधिक एक बरोबर नऊ. बरोबरच्या चिन्हाची संख्या इकडच्या साईडलाही येऊ शकते. Very nice Kalyani. आठ अधिक एक बरोबर नऊ. कल्याणीसाठी जोरात टाळ्या. छान, कल्याणीने छान सोडवलेलं आहे. याच्यापेक्षा अजून एका वेगळ्या पद्धतीने पण हे सोडवता येणार आहे. तर आता तुम्ही दुसऱ्या पद्धतीसाठी ट्राय करायचं आहे. राजकुमार रेडी आहे दुसऱ्या पद्धतीने सोडवण्यासाठी? एक स्टिक हलवली आहे राजकुमारने. आता दुसरी कुठली स्टिक हलवता येणार आहे बाळा? बघ, ज्यामुळे इक्वेशन बरोबर होणार आहे. किती झाले ते? <laughs> किती झालेत बाळा? अ राजकुमारने दोन स्टिक हलवलेल्या आहेत, परंतु इक्वेशन बरोबर झालेलं आहे का राजकुमार? नाही झाले. आता ट्राय करणार आहे जिगर. जिगर रेडी आहे? दोन स्टिक हलवून आपल्याला इक्वेशन बरोबर करायचं आहे. बघ बाळा, विचार कर, कुठल्या दोन स्टिक हलवता येणार आहेत?
एक स्टिक हलवलेली आहे. ओके, एक स्टिक हलवलेली आहे. दुसरी स्टिक हलवलेली आहे. जिगरने दुसरी स्टिक हलवलेली आहे. सहा वजा आठ वजा हे किती झाले बाळा? दोन. सहा वजा आठ वजा दोन. ठीक आहे, जिगरने छान प्रयत्न केलेले आहेत. जिगरने दोन स्टिक हलवलेले आहेत, पण इक्वेशन बरोबर झालेलं नाहीये. आता ट्राय करणार आहे क्षमा. क्षमा रेडी आहे? दोन स्टिक हलवायच्यात बाळा आणि इक्वेशन बरोबर झालं पाहिजे. बघ, विचार कर बाळा, कुठल्या दोन स्टिक हलवता येणार आहेत ज्यामुळे हे इक्वेशन बरोबर होईल. क्षमाने एक स्टिक हलवलेली आहे, दुसरी स्टिक हलवलेली आहे. कुठे ठेवणार बाळा आता ती स्टिक? क्षमाने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि इक्वेशन तयार झालेलं आहे सहा अधिक शून्य बरोबर एक नाही, सहा अधिक शून्य बरोबर एक. सहा अधिक शून्य किती होतात क्षमा? सहाच होतात, परंतु इथे झालेले आहेत एक. छान प्रयत्न केलेस तू, पण इक्वेशन बरोबर झालंय का? नाही. आता ट्राय करणार आहे अदिती. अदिती रेडी आहे? बघ बाळा, एक स्टिक हलवलेली आहे अदितीने. कुठे ठेवणार अदिती आता ती स्टिक? बरोबर. दुसरी स्टिक हलवलेली आहे.
दोन स्टिक हलवलेल्या आहेत अदितीने. अदिती, आठ वजा सात बरोबर शून्य असं समीकरण तयार झालेलं आहे. अदिती, आठ वजा सात किती होतात?
आठ वजा सात
किती होतात?
एक
एक होतात. मग इथे किती यायला पाहिजे? एक यायला हवं आहे, पण तिथे किती आलंय बाळा?
शून्य.
शून्य आलंय. मग इक्वेशन बरोबर झालंय का? नाही झालं. छान छान प्रयत्न केले आहेत, पण इक्वेशन बरोबर नाही झालं. चला आता ट्राय करणार आहे शिवम. शिवम बघ आता, शिवम तुझ्यासाठी एक क्लू देते हा मी. किती वजा किती बरोबर एक होतात? बघ बनवता येतंय का? किती वजा किती बरोबर एक होतात? एक स्टिक हलवलेली आहे शिवमने. ओके, आता एक स्टिक अजून हलवायची आहे. दुसरी स्टिक हलवलेली आहे शिवमने. शिवमने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि समीकरण तयार झालेलं आहे तीन बरोबर आठ बरोबर हे किती झाले शिवम? ते सात तसे नसतात. ठीक आहे, तीन बरोबर आठ बरोबर इथे काहीतरी संख्या तयार झालेली आहे, शिवमने ती संख्या तयार केलेली आहे. तर तीन बरोबर आठ होतात का? म्हणजे तीनची किंमत आणि आठची किंमत सेम होते का? नाही होत. शिवम, समीकरण बरोबर झालंय का बाळा? नाही झालंय, हो की नाही? आता ट्राय करणार आहे अनुराधा. अनुराधा रेडी आहे? एकच स्टिक हलवली, आपल्याला दोन स्टिक हलवायचे आहेत. दोन स्टिक हलवायचे आहेत बाळा, एक नाही. आता अजून एक हलवायला लागेल तुला स्टिक. एक स्टिक हलवून बरोबर झालंय, नऊ वजा आठ बरोबर एक, परंतु आपल्याला दोन स्टिक हलवायचे आहेत. ओके, दोन स्टिक हलवलेल्या आहेत अनुराधाने. नऊ वजा शून्य बरोबर किती होतात? नऊ वजा शून्य अनुराधा नऊ होतात.
नऊ.
मग हे किती येतं?
चार.
चार तयार झालेले आहेत हे. आणि नऊ कसे असतात हे बघ असे. हा, चला इथे लक्ष द्या. पहिल्याच प्रयत्नात कल्याणीने छान सोडवलेलं आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की आणखीन एका पद्धतीने हे समीकरण आपल्याला सोडवता येणार आहे. तर आता दुसरी पद्धत कोणती आहे हे समीकरण सोडवण्यासाठी लक्ष द्या. इथली स्टिक घेतली आहे आणि इथे ठेवलेली आहे आणि इथली स्टिक घेतलेली आहे आणि इथे ठेवलेली आहे. किती झाले? दहा वजा नऊ बरोबर एक. या पद्धतीने दोन पद्धतीने आपण हे समीकरण सोडवलेलं आहे. अशा पद्धतीने दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे समीकरण सोडवलेलं आहे आणि पहिल्याच प्रयत्नात छान सोडवलं होतं कल्याणीने. तर आजच्या माइंड गेमची विजेती कोण आहे? कल्याणी. कल्याणीसाठी जोरात टाळ्या.